अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जनसन्मान यात्रा महाराष्ट्रभरातून निघत असताना अहमदपूर येथे ही यात्रा पोहोचल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यशवंत दत्तूजी केंद्रे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी लातूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. यावेळी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ओबीसी प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, बाळासाहेब जाधव माजी राज्यमंत्री, त्याचबरोबर आमदार बाबासाहेब पाटील, जिल्हाध्यक्ष अफसर बाबा शेख, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे, सभापती मंचकराव पाटील, सिद्धी शुगरचे संचालक अविनाश पाटील, प्रदेश सरचिटणीस शिवानंदजी हेंगणे, जिल्हा परिषद सदस्य माधवराव जाधव, मुजीब पटेल जहागीरदार, शिवाजीराव देशमुख, प्रशांत भोसले, सुदर्शन मुंडे, शिवाजी खांडेकर, किशन पाटील, अझहर बागवान, दयानंद पाटील, आशिष तोगरे, बालाजी चाटे, अशोक सोनकांबळे, नारायण नागमोडे, रहीम खान पठाण, शेख इलियास, ॲडव्होकेट सादिक शेख बदनेसर, तानाजी राजे, संभाजी चोपणे, श्याम देवकते, हुसेन मणियार इत्यादी कार्यकर्त्यांची यावेळी मंचावर उपस्थिती होती.